तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यामध्ये नवीन पीक विमा योजनेचा घाट सरकारने घातलेला आहे आणि त्या संबंधित जी आर देखील इथं निर्गमित करण्यात आलेला आहे आणि जवळजवळ सातशे कोटी रुपयाचा चुना येणाऱ्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना लागणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना एक एक रुपयाची मदत मिळावी या प्रतीक्षेमध्ये शेतकरी आहेत आणि कुठल्या ना कुठल्या बाबींअंतर्गत शेतकऱ्यांना अनुदान मिळावे, कुठल्या ना कुठल्या या अतिवृष्टीमुळे शेतकरी जे काय बाधित होतात तर त्या माध्यमातून त्यांना अनुदान मिळावे. तर हे सर्व शेतकरी याच प्रतीक्षेमध्ये आहेत की त्यांना कोणत्या ना कोणत्या माध्यमातून मदत मिळावी. आणि मित्रांनो, आपला आजचा हा व्हिडिओ देखील याच बाबतीत होणार आहे की पीक विमाच्या संदर्भात जे काही ते काय घडामोडी इथं होत आहेत तर त्याच बाबतींवरती आपला आजचा हा व्हिडिओ होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आपण शेतकऱ्यांसाठी घेऊन येत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पीक विमा राबवत असताना यामध्ये काही बदल करण्यात आले, त्यामध्ये काही नवीन घडामोडी करण्यात आल्या आणि त्यामध्ये कप अँड कॅप मॉडेलसुद्धा लावण्यात आले. पूर्ण राज्यामध्ये त्याला अंमलात आणण्यात आलं आणि केंद्रामध्ये देखील तुम्ही हेच मॉडेल वापरा असे देखील इथं सजेशन देण्यात आले. आणि अखेरीस शेतकऱ्यांना बाधित करून ही नवीन पीक विमा राज्यामध्ये इथं अंमलात आणण्यात आली, लागू करण्यात आली. या नवीन पीक विमा योजनेमध्ये घाट घातल्यानंतर नवीन बदल केला गेल्यानंतर तर यामध्ये काय बदल करण्यात आले, तर काय तर फक्त आणि फक्त एक रुपयात दिल्या जाणारी पीक विमा योजना ती बंद करण्यात आली आणि दुसरं काय तर फक्त शेतकऱ्यांना शिल्लकचे पैसे त्यामध्ये आता भरावे लागणार आहे, बाकी जैसे ते तसेच आहे. आणि मित्रांनो, या पीक विमा योजनामध्ये जवळजवळ इथं दीड कोटी शेतकऱ्यांचे पीक विमा इथं भरले गेलेले होते आणि सरकारचे त्यामध्ये असे म्हणणे आहे की हे जे काय एवढे श यामधले जे काय अर्ध्याच्या वर शेतकरी होते तर ते बोगस अर्ज इथं भरण्यात आलेले होते. तर एक उदाहरण म्हणून एक घेऊ मित्रांनो, अगोदर काय होत होतं की इलेक्शनचे जे काय पेट्या फुटायच्या, जे काय किंवा मग काही चोरी व्हायच्या वरती, आणि आता ई व्ही एम्स आलेत, ई व्ही एम मशीनवरती आपण पूर्णतः विश्वास ठेवून त्यावरती आपण मतदान करतो. तर याचप्रमाणे ॲग्रीस्टॅक योजना देखील आलेली आहे. तर या ॲग्रीस्टॅक योजनेच्या माध्यमातूनच सर्व गोष्टी इथं होणार आहेत आणि यामुळे शेतकऱ्यांना बऱ्याच साऱ्या एक प्रकारच्या धमक्याच देण्यात आल्या की पी एम किसानचा हप्ता भेटणार नाही जर का तुमच्याकडे फार्मर I D नसेल, जर तुम्हाला नमो शेतकरीचा हप्ता भेटणार नाही, जर का तुमच्याकडे हे ॲग्रीस्टॅकचं कार्ड नसेल, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं अनुदान इथं मिळणार नाही, अतिवृष्टीचं नाही, कोणत्याही प्रकारचं अनुदान तुम्हाला इथं मिळणार नाही जर का तुमच्याकडे हे कार्ड नसेल तर. आता एक नवीन इथं प्रश्नचिन्ह असं निर्माण होतो की हे फार्मर I D देखील इथं राज्य सरकारने आणलेलं आहे. आता हे सरकारने आणलेलं फार्मर I D, आता याच फार्मर I डीच्या माध्यमातून जर का पीक विमा शेतकऱ्यांनी इथं भरलेले असेल तर त्यामध्ये बोगस पीक विमे कसे येतील हा एक प्रश्नचिन्ह इथं निर्माण होतो. भरपूर सारे शेतकरी आता इथं हा फार्मर I डीच्या माध्यमातूनच इथं पीक विमे इथं भरले जाणार आहेत.
आता भविष्यात तरी राज्य सरकार किंवा मग आपलं केंद्र सरकार असं ना म्हणू की बोगस शेतकरी यामध्ये यामध्ये आलेले आहेत. आता फार मोठा यामध्ये गोंधळ होऊ शकतो यामुळेच की फार्मर I D आपण इथं राज्य सरकारच्या माध्यमातून बनवलेलं आहे आणि याच माध्यमातून सर्व इथं अनुदान इथं मिळणार आहेत, पीक विमा देखील. तर याचा अर्थच उरत नाही की यामध्ये बोगस पीक विमे भरले जातील. आणि या बोगस आयड्यांच्या माध्यमातून बोगस पीक विम्याचे जे काय बातम्या होत्या तर ते मीडियाच्या माध्यमातून वाहवा त्याबद्दल करण्यात आली आणि याचमुळे आता शेतकऱ्यांना सातशे कोटी रुपयाचा फटका इथं बसणार आहे. आणि मित्रांनो, एकंदरीत जर का आपण इथं बघितलं तर ही नवीन पीक विमा योजना इथं आणल्यानंतर सर्वात मोठा जर का फटका बसणार आहे तर तो म्हणजे हे हप्ते भरल्यानंतर जर का सर्वात मोठा फटका इथं बसणार आहे तर तो म्हणजे अल्पभूधारक शेतकरी, गरीब शेतकरी या या वर्गांना मोठ्या प्रमाणात इथं फटका बसणार आहे. अर्थार्थी जर का आपण इथं ही योजनेचं बद बघितलं तर ही जी का पीक विमा योजना होती तर ही अल्पभूधारक शेतकरी, गरीब शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं नुकसान जर झालं भविष्यात तर ते नुकसान भरून काढण्यासाठी त्यांना थोडीशी आर्थिक मदत मिळण्यासाठी ही पीक विमा योजना इथं आणण्यात आलेली होती. आणि याचा मुख्य उद्देशच हा होता की अत्यल्पभूधारक आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना इथं मदत मिळावी. परंतु इथं दहा दहा हेक्टर, पाच पाच हेक्टर, पंधरा पंधरा हेक्टर देखील असे शेतकरी यामध्ये पीक विम्याचा लाभ मिळवतात, तर त्यांना याचा काही इथं भान नाही आणि राज्य सर आणि राज्य सरकार देखील यामध्ये काही पाऊल उचलत नाही. आणि हे जे काय अगोदर एक रुपयाची पीक विमा होती तर ही खरं तर याच शेतकऱ्यांना इथं याचा फायदा मोठ्या प्रमाणात इथं होत होता. आणि आता इथं त्या शेतकऱ्यांना, अल्पभूधारक शेतकऱ्यांना इथं खरीपासाठी दोन टक्क्याचं इथं भरावं लागणार आहे आणि त्यानंतरही त्याचे कागदपत्रे, त्याचं डॉक्युमेंट सगळं व्यवस्थित इथं आणि त्याचा फॉर्म भरण्याचे काय ते पैसे लागणार आहेत. अर्थार्थी आता या योजनेचा खरं तर कोणत्याही प्रकारचा लाभ गरीब शेतकऱ्यासाठी इथं राहिलेला नाही आहे. खरं तर एक एक प्रकार जर का आपण इथं बघितलं तर हे जे काय गरीब अल्पभूधारक शेतकरी आहेत तर त्यांना अर्थार्थी इथं या योजनेतून बाहेर काढण्याचं काम करण्यात आलेले आहे ह्या नवीन योजना आणून. आणि ही नवीन पीक विमा योजना आता या गरीब शेतकऱ्यांना बाहेर काढून अर्थार्थी आता ही नवीन योजना इथं फक्त जास्त जमिनी असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी किंवा मग जे काय व्यवस्थित आहे, सर्व त्यांची परिस्थिती व्यवस्थित आहे अशा शेतकऱ्यांसाठी इथं अंमलात आणल्या जाणार आहे आणि ही नवीन पीक विमा योजना त्यांच्यासाठी इथं आता राबवली जाणार आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि समजून घ्या भविष्यात जर का शेतकऱ्यांनी, या गरीब शेतकऱ्यांनी इथं पीक विमा काढला हजार, दोन हजार, पंधराशे, बाराशे जे काय त्याला लागणार आहेत, तर त्यांनी जर का असे झालं की त्यांना हा पीक विमा मिळालाच नाही तर समजून घ्या मग तर तर जमलंच समजून घ्या या पीक योजनाचं. कारण हजार दोन हजार या गरीब शेतकऱ्यांसाठी फार मोठी गोष्ट असते आणि त्यासोबतच त्याच्या कॅम्प्युटरवाल्यांची जी काय फी असते तीसुद्धा आणि ती देखील ते इथं शेतकऱ्यांना लुटण्याचं काम करत असतात त्यामध्ये. आणि खरं तर ज्यांची ऐपत आहे आता त्यांनीच हा इथं पीक विमा योजनासाठी इथं फॉर्म भरावा, कारण त्यांना काही फरक पडणार नाही की जे काही रक्कम त्यांनी इथं हजार दोन हजार जे काय भरल्यास भरल्या जाणार आहे तर त्या त्यांना गेल्या तरी त्यांना त्याचा काही फरक पडणार नाही. आणि जवळपास इथं सत्त्याऐंशी लाखच इथं अर्ज भरल्या गेले तर भरल्या गेले असं होऊ शकतं. आणि अर्थार्थी जी काय इथं चांगली योजना होती गरीब होतकरू शेतकऱ्यांसाठी जी काय चांगल्या प्रमाणात इथं अंमलात येणारी योजना होती तर ती सरकारने इथं त्यामध्ये घाट घातलेला आहे, बंद करून टाकण्यात आलेली आहे. आणि जे लोक आणि जे म्हणत असतील की बोगस बोगस शेतकरी बोगस त्यामध्ये विमा आलेले आहेत आणि त्या बोगस म्हणणाऱ्यांनी बोगस म्हणून ॲक्षेप घेणाऱ्यांनी एक अर्थार्थी त्यांनी ॲग्रीस्टॅकलाच बोगस म्हणावं लागेल, कारण एवढ्या सर्व गोष्टी आता ॲग्रीस्टॅक योजनेच्या माध्यमातूनच इथं हे होणार आहे आणि होत आहे. तर बोगस म्हणायचं झालं तर यालाच म्हणावं लागणार आहे ॲग्रीस्टॅकला. आणि या आता ॲग्रीस्टॅकच्याच माध्यमातून हे पीक विमे वगैरे भरण्यात येत होते आणि येत्या हंगामामध्ये देखील ते भरून पाहायला पाहिजे होते. आणि या येणाऱ्या हंगामामध्ये या पीक विमाच्या जे काय योजना आहेत तर ती ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून भरून बघायला बघते, परंतु ते असंही आता करणार नाही आहेत. आणि त्यामध्ये पुन्हा काही बोगस I bogus शेतकरी बोगस आयडियाच्या माध्यमातून फॉर्म भरण्यात येते का किंवा मग काही कोणत्या मा माध्यमातून त्यामध्ये घोटाळे होऊ शकतात का हे बघायला पाहिजे होतं, परंतु यामध्ये फारच घाई गडबड इथं करण्यात आलेली आहे आणि ते बंद करण्यात आलेले आहे फक्त फक्त आणि फक्त सरकारचे पैसे वाचवण्यासाठी. हे इकडे सांगतात की आम्ही इकडे पाच कोटी, इकडे दहा कोटी, इकडे पंधरा कोटी एवढे पैसे इथं वापरणार आहोत आणि तेच तुम्ही जर का हे पाच सहा कोटी रुपये इथं वापरले असते तर मित्रांनो या सर्व गोष्टी इथं आता शेतकऱ्यांच्या विरोधात म्हणता येईल आपल्याला असे. ठीक आहे, तर या सर्व गोष्टी आपण इथं बघितलेल्या आहेत. मित्रांनो हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, खालील दिलेलं जे का पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ तुम्ही पाठवू शकता. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.